नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून कर्करोगाविषयी जनजागरण व कर्करोग मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून महिलांची तपासणी केली जात असल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट आदिवासी दुर्गम भागातील लोकांना कर्करोगाविषयी जनजागरण व्हावे व त्यांच्यावर प्रथम उपचार व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन कर्करोग मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून ही मोहीम राज्यभरात प्रभावीपणे राबवली जात असताना कर्करोग मोबाईल व्हॅन ही इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचताच तालुका आरोग्य अधिकारी KP Gaikwad यांनी कर्करोग मोबाईल व्हॅनचे स्वागत केले. तर सोबत असलेल्या डॉक्टरांच्या टीमचे इस्लापूर येथील आरोग्य विभागाच्या वतीने स्वागत करण्यात आले. किनवटच्या इस्लापूर व शिवणी येथे महिलांची कर्करोग मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून कर्करोगाविषयी असलेल्या विविध आजारावर महिलांची तपासणी करण्यात आली आहे. अनेक महिलांनी तपासणीसाठी अशा रांगाच रांगा लावल्या होत्या. शिवनी व इस्लापूर येथे कर्करोग मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून महिलांची मोठ्या प्रमाणात तपासणी करण्यात आली असता गर्भाशयांचा कॅन्सर संशयित रुग्ण 5 व तोंडांचा कॅन्सर संशयित रुग्ण 3 असे एकूण 8 रुग्ण आढळून आल्याची माहिती डॉक्टर प्रशांत प्रभाकर यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रताप. ही जी कॅन्सर मोबाईल व्हॅन जी आहे ही नांदेड जिल्ह्यामध्ये मागच्या महिन्यात आपल्याकडे 22 तारखेला आलेली आहे आणि 23 तारखेपर्यंत या जूनच्या आपल्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या यांच्या संकल्पनेतून एक मोबाईल कॅन्सर व्हॅन सुरू झालेली आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याकडे कॅन्सरबद्दल जागृती केल्या जात आहे. विशेषतः आपल्याकडे 3 प्रकारचे कर्करोग फार मोठ्या प्रमाणात दिसतात. त्याच्यामध्ये तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशय मुखाचा कर्करोग. तर ही व्हॅन जी आहे ते याच्यामध्ये सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या प्राथमिक स्वरूपाच्या निदान केल्या जाणार आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाची गाठ किंवा काही असेल. आणि विशेषतः या गाडीमध्ये बघतोय आपण की 2 भाग आहेत. समोरच्या याच्या भागामध्ये जिथं महिलांची तपासणी होत आहे, त्याच्यामध्ये स्तनाचा कर्करोगाच्या संदर्भानं असेल किंवा गर्भाशय मुखांच्या संदर्भानं पुन्हा महिलांना पाळीचा त्रास असेल, पांढरा कपडा जात असेल, लाल कपडा जात असेल, तर याच्यामध्ये अत्याधुनिक अशा मशिनरीज आहेत त्याच्यामध्ये, ज्याला आम्ही कोल्पोस्कोप म्हणतोय. आणि त्याचबरोबर visual inspection with acetic acid याद्वारे गर्भाशय मुखाचा कोणता कर्करोग आहे याचं प्राथमिक स्वरूपात याचं निदान केलं जात आहे. त्याचबरोबर गाडीच्या दुसऱ्या भागामध्ये डेंटिस्ट किंवा डेंटल चेअर आहे की ज्याच्यामध्ये दाताच्या किंवा मुखरोगाच्या जे काही तपासण्या असतील तर त्याचं प्राथमिक स्वरूपामध्ये निदान केलं जात आहे. आणि आतापर्यंत किनवट तालुक्यामध्ये काल शिवनी येथे होती आणि आज इस्लापूर येथे आहे. तर एका एका तालुक्यात दोन ते त्या लोकसंख्येनुसार 2 दिवस ही गाडी थांबणार आहे. तर असं हे प्राथमिक स्वरूप आहे.
सर, आतापर्यंत किती लोकांच्या तपासण्या झाल्या?
आतापर्यंत याच्यामध्ये एक्झॅक्ट माझ्याकडे आकडा माहीत नाही, पण साधारणतः एका दिवशी साधारणतः 100, 150, 250 पेशंटच्या तपासण्या याच्यामध्ये सर्व होत आहेत.
आणि आता हे जिल्हाभर फिरणार आहे की काय तालुक्यात आहे?
नाही, मग हे जिल्हाभर फिरणार आहे आणि जिल्ह्यामध्ये जे काही ठिकाणी उपकेंद्राचे गावं असतील, काही ठिकाणी PHC किंवा काही सामान्य गावामध्ये, तर अशा पद्धतीने ही गाडी फिरणार आहे की याचं एक महिन्याभराचं एक शेड्यूल तपासण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, डेंटिस्ट आहेत, म्हणजे दंतरोग तज्ज्ञ आहेत, की ज्या तज्ज्ञाच्या माध्यमातून याची सुविधा दिल्या जात आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.